मित्रांनो, बजाज हाऊसिंग फायनान्सचा IPO जो आपण भरला होता त्याचे अलॉटमेंट जाहीर झालेले आहेत. तुम्हाला अजून लिंक मिळाली नसेल तर ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, ती ओपन करून तुम्ही तुम्हाला IPO लागला किंवा नाही बघू शकता. मी माझ्या अकाउंटवरून एक आणि घरच्याच्या 3 अकाउंटवरून असे एकूण 4 IPO भरले होते. तर त्या 4 IPOपैकी 2 IPO मला लागलेले आहेत. मी तुम्हाला दाखवतो. बऱ्याच जणांची तक्रार असते की IPO लागत नाही, तर तुम्ही इथं बघू शकता, मी नावसुद्धा इथं ठेवलेलं आहे आणि मला 214 असा एक लॉट रिटेल कॅटेगरीमधून लागलेला आहे. शेअर होल्डर कॅटेगरीमधून लागला नाही, तर रिटेल कॅटेगरीमधून लागलेला आहे. आणि दुसरा आमच्या घरच्यांना म्हणजे माझ्या बायकोला लागलेला आहे, तोही दाखवतो मी. इथं बघू शकता, इथं पण मी अर्ध नाव ठेवलेलं आहे आणि इथं पण 214 एक ला अलॉटेड आलेला आहे. हा पण रिटेल कॅटेगरीमधून लागलेला आहे. असे 2 मला IPO लागलेले आहेत. मला बरेच IPO लागतात आणि मी भरतही तसे असतो. 4 अकाउंटहून भरल्यामुळं लागण्याच्या शक्यताही जास्त राहतात. तर तुम्हाला लागला किंवा नाही जर बघायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देत आहे, त्याच्यावर जाऊन बघू शकता किंवा बघितला असेल तुम्ही तर लागला किंवा नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. ह्या व्हिडिओमध्ये आपण सेमीकंडक्टरविषयी चर्चा करणार आहोत. त्याच्या आधी मी तुम्हाला परवाच्या दिवशी ते नॅसडॅक वाढला होता 2%पेक्षा जास्त, त्यामुळं आपलं काल मार्केट वाढलं होतं. तर हे परवाचं अमेरिकेच्या मार्केटचं आहे सगळं. तर अमेरिकेचं मार्केट का वाढलं होतं त्याची एक बातमी पण आली होती. तर इथं तुम्ही अमेरिकेचं डाऊ जोन्स पण त्यावेळेस वाढला होता 0.31% इथं बघू शकता. तर ती बातमी आली होती की अमेरिकेचं मार्केट का वाढलं. तर इथं बघू शकता, आता अमेरिकेचं मार्केट त्या दिवशी का वाढलं म्हणून जर आलं होतं तर त्याच्यामध्ये काय झालं होतं, दुपारनंतर गुंतवणूकदारांनी मेगा कॅप, टेक आणि सेमीकंडक्टर नावाचे शेअर उचलले होते. म्हणजे टेक कंपन्यामध्ये आणि सेमीकंडक्टरमध्ये गुंतवणूक तिथल्या लोकांनी केली होती म्हणून मार्केट वाढलं होतं अशी बातमी आली होती. याचाच फायदा आपणही घेतला पाहिजे, कारण 50% जवळपास शेअर मार्केटमध्ये अमेरिकेतील लोकांचा सहभाग आहे. आपल्या भारतात जर विचार केला तर 7-8-10% जास्तीत जास्त आतापर्यंत गेलेला असतं एकूण लोकसंख्येच्या. तर आपण अजून खूप अमेरिकेच्या खूप शेअर मार्केटच्या बाबतीत विचार केला तर खूप मागे आहोत. तर तेच लोक जर सेमीकंडक्टरमध्ये गुंतवणूक करत असतील तर आपणही त्या बाबतीत विचार केला पाहिजे. आपणही त्या बाबतीत एखादा शेअर आपल्या पोर्टफोलिओमध्ये सेमीकंडक्टरचा घेतला पाहिजे की ज्यामुळं भविष्यामध्ये आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. तर सेमीकंडक्टर शेअरमध्ये गुंतवणूक करण्याचे काय घटक आहेत ते विचारात घेण्यासारखे घटक इथं बघू शकता. सेमीकंडक्टर शेअरमध्ये गुंतवणूक करण्यास गुंतवणूक करण्यापूर्वी विचारात घेण्यासारखे काय घटक आहेत, तर ते घटक आधी आपण बघूया. सेमीकंडक्टर शेअरची किंमत. तर जो शेअर आपण खरेदी करणार आहोत त्या शेअरची किंमत आपण पाहिली पाहिजे. किंमत म्हणजे तो 100 रुपयाला आहे का 50 रुपयाला आहे किंवा 1000 रुपयाला आहे, पर तो नाही. तर किंमत म्हणजे काय, तर तो शेअर ज्या किमतीला सध्या विकत घेत आहोत तो आपण, तर ती किंमत त्या शेअरची योग्य आहे की नाही, म्हणजेच तो शेअर महाग आहे का स्वस्त आहे किमतीच्या बाबतीत, बरं काय. तर म्हणजे महाग आहे का स्वस्त आहे म्हणजे काय, त्याचंच आपण मार्केटमध्ये जर आपली भाषा वापरायची असेल तर तो शेअर अंडर व्हॅल्यूड आहे का ओव्हर व्हॅल्यूड आहे, तर किमतीच्या बाबतीत असा विचार केला पाहिजे. तर जर तो अंडर व्हॅल्यूड मिळत असेल तर असे शेअर आपण खरेदी केले पाहिजे. म्हणजेच काय की त्या शेअरची सेल्स आणि प्रॉफिट वाढलेले असले पाहिजेत आणि शेअर थोडासा आपल्याला डिस्काउंटवर मिळत असेल म्हणजेच तो अंडर व्हॅल्यूडमध्ये येतो आणि अंडर व्हॅल्यूड मिळत असेल तर असा शेअर आपण निवडायला पाहिजे. तर ती शेअरची किंमत अशी आपण इथं बघितली पाहिजे. तुम्ही हे डिटेल पण वाचू शकता. त्याच्यानंतर सेमीकंडक्टर कंपन्याचे संशोधन करा. म्हणजे कंपन्या कोणत्या निवडायच्यात, अनेक कंपन्या सेमीकंडक्टरमध्ये काम करत आहेत, त्याच्यामधल्या आपल्याला एक किंवा जास्तीत जास्त 2 कंपन्या निवडायच्यात. सेमीकंडक्टर चालणार आहे याचा अर्थ हा नाही की आपण सगळा PORTFOLIO सेमीकंडक्टरच्या कंपन्यांनीच भरायला पाहिजे. 1-2 कंपन्या घ्या आणि त्याही कंपन्या परतावा देतील. काही कंपन्या जास्त परतावा देतील, काही कंपन्या कमी परतावा देतील. परतावा तर सगळ्याच कंपन्या देणार आहेत, फक्त कमी जास्त होऊ शकते. तर 1-2 कंपन्या तुम्हाला ज्या चांगल्या वाटतात ते तुम्ही निवडू शकता. तर ते संशोधन सेमीकंडक्टरच्या आपण करायला पाहिजे, कोणती कंपनी निवडायची तर. आणि जोखीम, काय जोखीम आहे ते आपण पाहिलं पाहिजे. तर काय गुंतवणूकदारांनी सेमीकंडक्टर व्यवसायाची संबंधित जोखमीबद्दल देखील लक्ष ठेवले पाहिजे, जसे की सेमीकंडक्टर उद्योगातील बाजारातील चढ उतार आणि जागतिक व्यापार धोरणामधील बदल. आपण जो जास्तीत जास्त म्हणजे 90% सेमीकंडक्टर आपण चिप ज्या आहेत त्या आपण आयात करतो, चीन असेल, तैवान असेल इकडून. तर ते आयात बंद करून आपल्याला निर्यात करणारा देश बनायचं आहे असं माननीय पंतप्रधान श्री मोदींनी परवाच्या कार्यक्रमामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे 90% आयात बंद करून आपल्याला निर्यात करायची आहे. तर त्या दृष्टीनं आपलं पाऊल भारताचं उचललेलं आहे, तर त्याचा फायदा आपण घेऊ शकतो. पण हा निर्णय कदाचित बदलला, आपण निर्यात करू शकलो नाही किंवा अजून काही झालं तर ती जोखीमही आपण ध्यानात ठेवली पाहिजे. तर ह्याचे फायदे काय आहेत? भारतातील सेमीकंडक्टर स्टॉकमध्ये गुंतवणूक करण्याचे काय फायदे आहेत? भारतातील टॉप सेमीकंडक्टर कंपन्यांमध्ये तुम्ही गुंतवणूक का करावी याची अनेक कारणे आहेत. अशा प्रकारे आम्ही काही खाली कारणं दाखवलेली आहेत. ह्याच्यामध्ये उच्च वाढीची संभाव्यता. भारतातील सेमीकंडक्टर स्टॉक्स वेगाने विकसित होत असलेल्या उद्योगात कार्यरत आहेत. इलेक्ट्रॉनिक उपकरणाच्या वाढत्या लोकप्रियतेमुळे क्षेत्राची मागणी सतत वाढत आहे. परिणामी भारतातील सर्वोच्च अर्धवाहक संभागामध्ये गुंतवणूकदारांसाठी उच्च परतावा निर्माण करण्याची शक्यता आहे. जर हा सेमीकंडक्टर काही काळापुरता जरी चालला, एक 10 वर्ष जरी चालला, तर आपल्याला भरपूर परतावा बाजारातून मिळू शकतो.
विविधीकरण. आपण सेमीकंडक्टरचा स्टॉक जर घेतला तर आपला जो PORTFOLIO आहे त्या पोर्टफोलिओमध्ये विविधता येईल. म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील जे शेअर आपण खरेदी करतो त्याच्यामध्ये सेमीकंडक्टर हे सुद्धा क्षेत्र येऊन जाईल, तर आपल्या पोर्टफोलिओमध्ये विविधता येऊ शकते. त्याच्यानंतर तांत्रिक नवोपक्रम म्हणजे भारतातील सेमीकंडक्टर स्टॉक बाजाराच्या मागणीनुसार सतत नवनवीन शोध घेत आहेत. भारतीय शेअर बाजारातील या सेमीकंडक्टर उत्पादन कंपन्यांमध्ये गुंतवणूक केल्याने तुमचा अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि त्याची संबंधित वाढीची क्षमता वाढू शकते. आपण अत्याधुनिक तंत्रज्ञानाशी जोडल्या जाऊ शकतो, आपला PORTFOLIO त्या दृष्टीनं त्याच्याशी जोडला जाऊ शकतो. तर त्याच्यामध्ये अजून सेमीकंडक्टर शेअरमधील गुंतवणुकीशी संबंधित काय जोखीम आहे, धोका काय आहे, काय धोके असू शकतात जर आपण सेमीकंडक्टर शेअर खरेदी केले तर ते धोके काय आहेत ते आपण हे बघू. पहिलं आहे अस्थिरता. अस्थिरता म्हणजे काय? सेमीकंडक्टर स्टॉक भारत अत्यंत अस्थिर असू शकतो. मागणीतील बदल होऊ शकतो. मागणीमध्ये जी बदल, आज सेमीकंडक्टरची मागणी आहे, उद्या कदाचित नवीन संशोधन आलं आणि काही त्याची जर मागणी वाढली आणि सेमीकंडक्टरची मागणी बंद झाली तर मागणीमध्ये बदल होऊ शकतो. त्याचं कारण आहे तांत्रिक प्रगती. काही प्रगती झाली, नवीन काही आलं तर सेमीकंडक्टरची गरज भासणार नाही. जसं की आपण रेडिओ वापरत होतो, ते रेडिओ सगळ्यात लग्नामध्ये रेडिओ द्यायचे, आता रेडिओ लग्नामध्ये देत नाहीत, कारण रेडिओला कोणी विचारत नाही, कारण मागणीमध्ये बदल झाला, त्याच्यापेक्षा पुढची गोष्ट आलेली आहे. तसं तांत्रिक प्रगती जर झाली तर बदल होऊ शकतो आणि शेअर बाजारातील ट्रेंड यांचा अनेकदा याच्यावर परिणाम होतो. या अस्थिरतेमुळे भविष्यातील परतावा सांगणे कठीण होऊन जाते. ही एक धोका ह्याच्यामध्ये असू शकतो. त्याच्यानंतर स्पर्धा. स्पर्धा काय? भारताचे सेमीकंडक्टर बाजार अत्यंत स्पर्धात्मक आहे. अनेक भारतीय सेमीकंडक्टर कंपन्या बाजारातील वाटा मिळवण्यासाठी स्पर्धा करत आहे. तेच मी सांगितले की भरपूर कंपन्या आहेत आणि कंपन्याची स्पर्धा आहे की ह्याच्यामध्ये आपण जास्तीत जास्त वाटा उचलला पाहिजे सेमीकंडक्टरचा, म्हणून त्या स्पर्धा करत आहेत. आणि त्याच्यामुळं काय होईल, या स्पर्धेमुळे किमतीचे युद्ध होऊ शकते आणि नफ्याचे मार्जिन कमी होऊ शकते. म्हणजे त्या ज्या कंपन्या स्वस्तामध्ये चिप देतील त्या कंपन्याची चिप निर्यात केली जाऊ शकते किंवा विकली जाऊ शकते. त्यामुळं काय होईल, मार्जिन त्यांना कमी ठेवावं लागेल, तर कमी मार्जिन होऊ शकते कारण स्पर्धा जास्त आहे. त्याच्यानंतर भारतातील हे 5 सेमीकंडक्टर स्टॉक मी तुम्हाला इथं दाखवतोय, अजून पुढे दाखवणार आहे हे 5ला धरूनच. इथं तुम्ही त्याची नावं बघू शकता, वेगवेगळी नावं आहे, सगळे वाचणार नाही, व्हिडिओ खूप मोठा होईल. आणि पुढचेही स्टॉक दाखवतो मी तुम्हाला, इथे बघू शकता. 2024साठी NSEमध्ये सूचीबद्ध भारतातील शीर्ष सेमीकंडक्टर स्टॉक, याची किंमत आहे, मार्केट कॅप आहे. इथं जर पाहिलं तुम्ही तर स्टॉकचे नाव आहे, मार्केट कॅप आहे आणि शेअरची किंमत आहे. एवढं मी इथं दाखवत आहे. तुम्ही एक एक बघू शकता, मी सगळे नाव वाचणार नाहीत. टाटा एलेक्सी सहित सगळे, भारत इलेक्ट्रॉनिक्स आहे, पॉलिकॅब आहे, हे सगळे नावं तुम्ही व्हिडिओ थांबून वाचू शकता किंवा ह्याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता.
पुढे इथं बघू शकता पॉलीकॅब आहे, HCL आहे, EBB आहे, डिक्सन आहे, तर हे हॅवेल्स आहे. तर हे शॉर्ट तुम्ही घेऊ शकता. वेगवेगळे नाव आहेत, ते मार्केट कॅप आहे, त्याची किंमत आहे. त्याच्यानंतर ही प्रत्येक कंपनी जी मी दाखवली त्याच्याबद्दल डिटेल इथं दिलेलं आहे. MIC electronics ह्या कंपनीची डिटेल इथं आहे. ती कंपनी थोडक्यात त्या कंपनीची माहिती इथं दिलेली आहे, ती कंपनी काय काय करते आणि त्याचबरोबर त्या कंपनीचं मार्केट कॅप पण दिलेलं आहे आणि त्याची किंमत पण दिलेली आहे. कंपनीचा महसूल म्हणजे काय वाढलेला आहे, काय दराने वाढलेला आहे आणि उद्योगाची जी सरासरी आहे ती आहे आणि बाजाराचा हिस्सा किती आहे, तो कितीवरून कितीपर्यंत गेला, हे सगळं डिटेल दिलेलं आहे. तुम्ही हे डिटेल वाचू शकता प्रत्येक कंपनीचं. इथं बघू CG power ह्या कंपनीचं पण दिलेलं आहे, टाटा एलेक्सीचं दिलेलं आहे. तर ह्या सध्या मी तुम्हाला ह्या सगळ्या कंपन्या दाखवत आहे. ह्या कंपन्यापैकी कोणती कंपनी तुम्हाला चांगली वाटते किंवा ह्याच्या व्यतिरिक्त जर तुमच्याकडे अजून कोणती असेल तर तीही तुम्ही बघू शकता आणि तीही कमेंटमध्ये सांगू शकता ती आपण कंपनी कशी आहे, त्याचे डिटेल आपण त्याचा व्हिडिओ बनवू शकतो. याबरोबर केन्स टेक्नॉलॉजीचं नाव ह्याच्यात नाही, जे की मी खरेदी केली म्हणून कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं, तर ती केन्स टेक्नॉलॉजीचं नाव नाही, डिक्सन टेक आहे. तर ज्याचे नावं नाहीत त्या कंपन्या काही करणार आहेत असं नाही, गुगलवर शोधून मी तुम्हाला देत आहे. तर त्याही कंपन्या आपण बघू शकतो ज्या की इथं त्याचे नावं नाहीत. तर डिक्सन टेक आहे, RIR power electronics ही पण आहे. डिटेल्स तुम्ही सगळं वाचून घ्या, नाही तर ही व्हिडिओ खूप मोठा होईल. हॅवल्स इंडिया आहे. तर ह्या सगळ्या कंपन्या तुम्ही स्क्रीनरवर जाऊन बघू शकता. screener.inवर जा, त्याच्यावर त्या कंपन्या बघा, त्याची काय स्थिती आहे, काय परिस्थिती आहे, अंडर व्हॅल्यूड आहेत का ओव्हर व्हॅल्यूड आहेत, त्यांचं सेल्स कसे आहेत, प्रॉफिट कसे आहेत, हे सगळं तुम्हाला तिथं दिसेल. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता आणि एखादी कंपन्यावर जर डिटेल पाहिजे असेल तर तसं कमेंट करू शकता की ही कंपनी डिटेलमध्ये सांगा, घ्यायला कशी आहे, तर ती चर्चा आपण व्हिडिओमध्ये करू शकतो. पण एवढ्या सगळ्या 15-20 कंपन्यांची चर्चा करणं एका व्हिडिओमध्ये शक्य नाही. फक्त तुम्हाला नावं दाखवलेले आहेत, तर आपण ह्याची चर्चा आपण येणाऱ्या काही काळामध्ये आपण करू, कोणती कंपनी आपल्याला चांगली वाटते. तर मी तर केन्स खरेदी केलेली आहे, तुम्हाला जर कशी वाटते तर तुम्ही बघू शकता. ह्याच्यामधली एखादी कंपनी तुम्ही खरेदी करू शकता. फक्त ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा आणि नंतर निर्णय घ्या. एकदम घाई करायचीही गरज नाही की आजच खरेदी करायला पाहिजे असंही काही नाही. थोडासा वेळ घ्या आणि अभ्यास करून एखादी चांगली कंपनी निवडा, डिस्काउंटवर असलेली कंपनी निवडा आणि त्याच्यात तुम्ही हळूहळू खरेदी करू शकता. मी ग्रीन एनर्जीवर बद्दलही मागच्या एक 8-10 महिन्यापूर्वी व्हिडिओ बनवला होता, त्याही कंपन्या आज बऱ्याच पुढे गेलेल्या आहेत. तर सेमीकंडक्टरवरही आता जर आपण ते एंट्री केली तर आपला त्याचा फायदा होऊ शकतो. तर व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे, तुम्ही अभ्यास करा. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.